बदलापूर येथील घडलेल्या अत्याचाराविरोधात gondpipri तालुक्यातील महाविकास आघाडीतर्फे निदर्शने आज करण्यात आली. सरकार विरोधी घोषणा देत गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आज चोवीस ऑगस्टला दुपारी दोन वाजता करण्यात आली. महाराष्ट्रात गेल्या आठवड्याभरात बदलापूर, कोल्हापूर आणि chandrapur जिल्ह्यातील नागभीड येथे अत्याचाराच्या वेगवेगळ्या घटना घडल्या. यातून महाराष्ट्रातील महिला सुरक्षित नाही. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी एकमुखी मागणी आज करण्यात आली. यावेळी काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष तुकाराम झाडे, कार्याध्यक्ष निलेश संगमवार, शिवसेना तालुका प्रमुख सूरज माडुरवार, जिल्हा उपाध्यक्ष देवेंद्र बट्टे, काँग्रेसचे शहराध्यक्ष राजू झाडे, ज्येष्ठ नेते शंभू येलेकर, अजय माडुरवार, नितेश मेश्राम, गौतम झाडे, सारनाथ बक्षी, युवासेना तालुका प्रमुख तुकाराम सातपुते, शहर प्रमुख विवेक राणा, पेलूर शाखा प्रमुख स्वप्नील नागापुरे, जोगापूर शाखा प्रमुख पंकज डांगी, महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष सोनी दिवसे, माधुरी गडेकर, छबीना आदेवार इत्यादी उपस्थित होते.